मेघा तिच्या सासूला मालतीताईंना खूप प्रेमाने म्हणाली, सासूबाई, आज माझी ताई आणि भाऊजी मला भेटायला आपल्या घरी येत आहेत. ते उद्या लगेच परत जाणार आहेत. त्यानंतर माहीत नाही परत कधी मला भेटायला येतील. जर तुम्ही पनीर मागवलं असतं तर बरं झालं असतं, मी त्यांच्यासाठी पनीर बनवलं असतं. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू भडकली आणि म्हणाली, अच्छा, दुकानातून पनीर ऑर्डर करू? पनीर बनवणार आहेस? तुझ्या ताईचे आणि तिच्या नवऱ्याचे चोचले पुरवण्यासाठी एवढे पैसे नाहीत माझ्याजवळ. एक काम कर, जेवण तर बनवलंच आहेस, तेच परत गरम करून आणि त्यासोबत पापड, लोणचं आणि थोडीशी कोशिंबीर बनव, सगळं ठीक होईल. म्हणे पनीर आणून द्या, पनीर बनवते, अशी बडबड करत तिची सासू किचनमधून निघून गेली. बिचारी मेघा सासूचं बोलणं ऐकून उदास झाली. तिला तिच्या बहिणीसाठी आणि तिच्या दाजींसाठी खूप वाईट वाटत होतं, कारण ते दोघं आज पहिल्यांदा तिच्या घरी येत होते. मेघाचा नवरा उमेश घरात नव्हता, तो कामासाठी दुसऱ्या शहरात राहत होता. त्यांना सांगून काहीतरी मागवलं असतं, पण यावेळी घरात तिचे सासरेसुद्धा नव्हते, नाहीतर त्यांनी स्वतः जाऊन दुकानातून आणून दिलं असतं. आता मेघाला टेन्शन आलं होतं, आता काय करायचं, ताईला आणि दाजींना काय जेवण बनवून घालायचं. तिच्या सासूने पनीर आणून द्यायला नकार दिला होता. मग मेघा स्वतःच्या मनाने जेवण बनवायला लागली. मेघा जेवण खूप छान बनवत होती, त्यामुळे पनीर नाही मिळालं म्हणून तिने सोयाबीन उकळून घेतलं. त्याचे छोटे छोटे तुकडे करून छान मसाला घालून भाजी बनवली आणि कांद्याची भजी बनवली. गरम गरम चपाती बनवून छान व्हेज पुलाव बनवला. असे सगळे पदार्थ तयार करून ठेवले. जेवण तयार होतच होतं तोपर्यंत तिची ताई तिच्या नवऱ्यासोबत तिच्या घरी पोहोचली. त्यांना चहा पाणी जेवण झाल्यानंतर ते बसून गप्पा मारायला लागले. त्यांना येऊन 2-3 तास झाले होते, पण एवढ्या वेळात तिची सासू काही त्यांच्या खोलीतून बाहेर त्यांना भेटायला आली नव्हती. घरात सुनेच्या माहेरचे पाहुणे आले आहेत, बाहेर येऊन त्यांची विचारपूस करावी, चार गोष्टी बोलाव्यात, पण नाही, त्या तर खोलीतच बसून राहिल्या. मेघाने 1-2 वेळा जाऊन त्यांना बाहेर येण्यासाठी बोलावलं पण होतं की सासूबाई जरा बाहेर येऊन त्यांच्यासोबत बसून ताई आणि तिच्या नवऱ्यासोबत दोन गोष्टी बोला. तुम्हाला ती विचारत होती. एवढं ऐकताच तिची सासू म्हणाली, सुनबाई, माझी अजिबात इच्छा होत नाही, खूप थकल्यासारखं वाटत आहे, मला झोपायचं आहे आणि मी बाहेर जाऊन तरी काय करणार आहे, असं उडवाउडवीचं उत्तर तिच्या सासूने दिलं. मेघाला तिच्या सासूची सगळी नाटकं माहीत होती. तिला सगळं काही समजत होतं की तिची सासू हे जाणून बुजून करत आहे. जेव्हापासून तिने तिच्या सासूलाही सांगितलं होतं की तिची ताई नवऱ्यासोबत भेटायला येणार आहे, तेव्हापासून तिच्या सासूचं तोंड वाकडं झालं होतं. त्यांना घरी आलेलं बघताच त्या त्यांच्या खोलीत जाऊन दार बंद करून बसल्या होत्या. तिच्या ताईशी आणि नवऱ्याशी तिच्या सासूचं असं वागणं मेघाच्या खूप मनाला लागलं होतं. तिची ताई स्वतः तिच्या सासूच्या खोलीत त्यांना भेटायला गेली तर तिच्या सासूने झोपल्याचं नाटक केलं आणि तिला भेटायला उठली पण नाही. मग थोड्या वेळानंतर तिची ताई आणि तिचा नवरा तिच्या सासूला न भेटता निघून गेले.
हे बघून तिला खूप वाईट वाटलं. त्यावेळी मेघा काही बोलली नाही, पण तिच्या मनात ही गोष्ट कुठे ना कुठेतरी बसली होती आणि तिने सासूला अशा वागण्याबद्दल अद्दल शिकवण्याचे मनाशी पक्के ठरवले होते. मेघा त्या कमजोर साध्या सरळ सुनांसारखी नव्हती की सासरी सगळं सहन करून शांत राहतील. तिच्या माहेरच्या लोकांचा अपमान, त्यांची इज्जत जात असताना गपचूप बघत बसतात आणि सगळं काही न बोलता सहन करत राहतात. मेघाला काही चुकीचं सहन होत नव्हतं. तिला लगेच चुकीच्या गोष्टीला उलट उत्तर द्यायचे चांगलेच माहीत होते आणि याच स्वभावामुळे त्या दिवशी ती शांत बसली. पण सासूच्या अशा वागण्यामुळे तिच्या मनात कुठेतरी त्यांच्याबद्दल राग निर्माण झाला होता. काही दिवसांनी तिच्या सासूने खूप आनंदात बाजारात जाऊन पनीर आणि काही भाज्या घेऊन आली आणि सुनेच्या मेघाच्या हातात देऊन म्हणाल्या, सुनबाई, मी हे पनीर आणि काही भाज्या आणल्या आहेत. तू पनीर मसाला, पुलाव आणि पुऱ्या सगळं काही आजच्या दुपारच्या जेवणात बनवून ठेव. आज दुपारी आपल्या घरी जेवायला तुझी नणंद आणि जावई बापू येणार आहेत. ते आपल्या घरचे जावई आहेत, मग त्यांचा मानपान आणि पाहुणचार चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे ना, ते आपलं कर्तव्य आहे. तिची सासू आनंदाने त्यांच्या सुनेला सांगत होती. तिला सांगताना त्यांचा खुललेला आनंदी चेहरा मेघा लक्षपूर्वक बघत होती. मुलगी येणार असल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. तिची सासू किती आनंदाने त्यांच्या स्वागताची तयारी करत होती. 15 दिवसांतून एकदा त्यांची मुलगी आणि तिचा नवरा घरी येतच असायचे. ते काही पहिल्यांदाच येत नव्हते, तरी पण तिची सासू मुलगी पहिल्यांदाच घरी येत असल्यासारखी आनंदाने त्यांच्या स्वागताची तयारी करत होती. मग मेघाला तिच्या सासूला धडा शिकवण्याची ही चांगली संधी मिळाली होती. मेघा पण मनातल्या मनात काहीतरी विचार करून हसली. त्यावेळी मेघा तिच्या सासूला काही बोलली नाही, पण तिने जेवण पण बनवलं नाही. जे जेवण सकाळी बनवलं होतं तेच जेवण गरम करून तिच्या नंदेला आणि तिच्या नवऱ्याला वाढलं. त्यासोबत लोणचे, पापड आणि कोशिंबीर करून दिली. जेवणात पनीर आणि त्यांनी सांगितलेला एकही पदार्थ दिसला नाही. म्हणून तिची सासू मुलीच्या आणि जावयाच्या समोर मेघावर जोरात ओरडत म्हणाली, सुनबाई, तू हे काय बनवलं आहेस? मी तुला काय बनवायला सांगितलं होतं? बाजारातून पनीर आणि भाज्या आणून दिल्या होत्या ना, मग ते का बनवलं नाहीस? सासूचा राग बघून मेघा पण बेजबाबदारपणे म्हणाली, सासूबाई, तुम्ही पनीर तर आणून दिलं होतं मला, पण त्याचं काय झालं ना, मी सकाळी अगोदरच जेवण बनवलं होतं, मग ते वाया जाऊ नये म्हणून तेच जेवण गरम करून ठेवलं आणि त्यासोबत लोणचं, पापड, कोशिंबीर पण तयार करून ठेवले. जर जेवण तयार होतं तर दुसरं जेवण बनवायची काय गरज आहे, बरोबर आहे ना ताई? असं म्हणत हसत खूप प्रेमाने तिने तिच्या नंदेला आशाला विचारलं.
लाजेने तिची नणंद आशा म्हणाली, हो गं वहिनी, तू अगदी बरोबर बोलत आहेस. तू जर अगोदरच जेवण बनवलं होतं तर दुसरे जेवण बनवायची काही गरज नाही. तिची नणंद पण वहिनीच्या होला हो देत म्हणाली. हे ऐकून तिची आई म्हणाली, ते बरोबर आहे आशा, तुला तुझ्या बहिणीने बनवलेले जेवण आवडले, पण मी तर सुनबाईला हे विचारत आहे की मी जे तिला बनवायला सांगितलं होतं तिने ते का बनवलं नाही? मला फक्त तेच जाणून घ्यायचं आहे. तुला माहीत होतं की जावई बापू घरी येणार आहेत, सगळं काही माहीत असून पण तू हे सगळं जाणून बुजून केलं आहेस ना? सुनबाई, जावई बापूंच्या इज्जतीची तुला जरा पण आठवण आली नाही का? ते या घरचे जावई आहेत, ते पाहुणे आहेत. मग पाहुण्यांना कोणी सकाळी बनवलेलं जेवण गरम करून देतात का? हेच तर आज तिला तिच्या सासूच्या तोंडातून ऐकायचं होतं. मग काय, मेघा पण त्यांच्या मुलीच्या आणि जावयाच्या समोर सासूवर चिडली आणि म्हणाली, सासूबाई, पाहुणे तर माझी ताई आणि भाऊजी पण होते, तेव्हा तुम्ही काय केलं होतं? त्यांच्यासोबत तुम्ही विसरलात का? तेव्हा तुम्हाला आठवलं नाही का की ते पण या घरचे पाहुणे आहेत आणि ते तर पहिल्यांदाच आपल्या घरी आले होते. ताई आणि भाऊजी तर 15 दिवसातून एकदा आपल्या घरी येतच असतात, तरी पण तुम्ही त्यांचं स्वागत असं करता जणू ते पहिल्यांदाच आपल्या घरी आले आहेत. तुम्ही कधी माझ्या ताईचा आणि तिच्या नवऱ्याचा विचार केला आहे का? तुम्ही त्यांची जरा पण इज्जत केली नाही, त्यांना मान दिला नाही आणि नाही त्यांच्याशी येऊन दोन शब्द बोललात. तेव्हा तुमच्या मनात हे आलं नाही का की ती तिच्या घरी गेल्यावर माझ्याबद्दल, आपल्या घराबद्दल काय बोलेल, याची आठवण त्यावेळी तुम्हाला आली नाही का? तेव्हा तर तुम्ही सरळ मला बोलला होतात की जे घरात बनवलं आहे तेच त्यांना वाढ. मग आता का तुम्हाला वाईट वाटत आहे? जर मी माझ्या माहेरच्या लोकांना घरात जे काही बनवलं आहे ते वाढत असेल तर मग तुमच्या मुलीला आणि जावयाला का नाही वाढू शकत? काय चुकीचं आहे त्यात? त्यांच्यासारखेच हे पण आपले पाहुणे आहेत. काय ताई, मी काही चुकीचं बोलत आहे का? मेघाचं बोलणं ऐकून आशाच्या पण सगळं काही लक्षात आलं. तिच्या बहिणीच्या रागाचं कारण पण तिला समजलं की आज वहिनी एवढ्या रागात काय आहे. आशा लगेच तिच्या आईला म्हणाली, आई, हे सगळं काय आहे? तू असं का करत असतेस? मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, अगं आशा, तुला काहीच माहीत नाही, तू तिच्या बोलण्यात अजिबात येऊ नकोस. आशा म्हणाली, आई, मला सगळं कळत आहे, वहिनी बरोबर तेच बोलत आहे. पाहुणे हे पाहुणे असतात, मग ते वहिनीच्या माहेरचे असो किंवा तुझ्या माहेरचे असो किंवा इथले असो. जेव्हा तुला समजलं होतं की वहिनीची ताई आणि तिचा नवरा आपल्या घरी पहिल्यांदा येणार आहेत, तर मग तू त्यांना असं का इग्नोर केलंस? त्यांना सकाळी बनवलेलं जेवण गरम करून का वाढायला सांगितलंस? मध्येच मेघा म्हणाली, ताई, एवढंच नाही तर माझी ताई सासूबाईंना विचारत होती की मेघा, तुझ्या सासूबाई कुठे आहेत? घरात कुठे दिसत नाहीत? बाहेर गेल्या आहेत का?
पण सासूबाई तर त्यांच्या खोलीत जाऊन झोपल्या होत्या. मी त्यांना कितीतरी वेळा खोलीत जाऊन बोलावलं, पण त्या खोलीतून बाहेर आल्याच नाहीत. इथपर्यंत की माझी ताई स्वतः त्यांना भेटायला त्यांच्या खोलीत गेली तर सासूबाई तोंडावर चादर घेऊन झोपल्याचं नाटक करत राहिल्या. बोलायचं तर खूप लांब, त्या साध्या उठल्या पण नाहीत. माझी ताई खूप उदास होऊन सासूबाईंच्या खोलीतून बाहेर आली. तिला खूप वाईट वाटलं. ती सासूबाईंना न भेटताच तिच्या घरी परत गेली. एकदा विचार करून बघा, त्या दिवशी मला किती वाईट वाटलं असेल. सासूबाईंच्या अशा वागण्याचा मला किती त्रास झाला असेल. असं बोलत मेघा रडायला लागली. मेघा वहिनीला असं रडताना बघून आशाला खूप वाईट वाटलं. आशा लगेच तिच्या आईला म्हणाली, आई हे काय होतं? तू वहिनीच्या बहिणीला भेटली का नाहीस? आता तूच सांग, तुझ्या अशा वागण्यामुळे कुणाची इज्जत खराब झाली? वहिनीची नाही तर तुझ्या अशा वागण्यामुळे तू तुझ्या हाताने स्वतःची इज्जत खराब करून घेतली आहेस. आई, तुझ्या पाठीमागे वहिनीची ताई आणि तिचा नवरा तुलाच वाईट बोलत असतील, तुझ्याबद्दल तक्रार करत असतील की मेघाची सासू किती वाईट आहे, घरी आलेल्या पाहुण्यांशी कसं वागायचं असतं हे त्यांना कळतच नाही. आई, हे सगळं करून तुला काय मिळालं? आई, प्रत्येक वेळी सून चुकीची नसते आणि प्रत्येक सून चुकीचा विचार मनात घेऊन सासरे येत नाही, तर तुझ्यासारख्या सासवा त्यांना चुकीचं बोलायला, चुकीचा विचार करायला लावतात. आई, मी तर तुझी मुलगी आहे. जर मला तुझं असं वागणं अजिबात आवडत नसेल तर मग मेघा वहिनी तर तुझी सून आहे. आज आशाने तिच्या नवऱ्यासमोर आईला तिच्या चुकांची जाणीव करून दिली. तेव्हा तिच्या आईला त्यांचा खूप अपमान झाल्यासारखं वाटलं. मुलीवर नाही तर सुनेवर त्यांना खूप राग आला होता. त्या तिरकी नजर करून मेघाकडे बघत म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या मनात माझ्याबद्दल एवढा राग होता, पाप भरलं होतं, तर मी एकटी असताना मला बोलायचं होतं ना. जावयांच्या समोर हे सगळं बोलायची काय गरज होती? घराची इज्जत अशी काढायची काय गरज होती? सासूचं बोलणं ऐकून हसत मेघा म्हणाली, सासूबाई, कुठल्या घराच्या इज्जतीच्या गोष्टी बोलत आहात तुम्ही? मी इथे किचनमध्ये उभे राहून तुमचं सगळं बोलणं ऐकत असते. तुम्ही जेव्हा माझ्या एका एका गोष्टीची तक्रार तुमच्या मुलीच्या आणि जावयाच्या समोर करत असता तेव्हा घराची इज्जत जात नाही का? आणि आज जेव्हा मी तुमच्याबद्दल त्या दोघांच्या समोर बोलले तर घराची इज्जत चव्हाट्यावर आली. हे तेच लोक आहेत ज्यांना तुम्ही घरातली छोट्यातली छोटी गोष्ट सांगत असता. मग मी सांगितले तर त्यात चुकीचं काय आहे? ते तुम्हाला वाईट बोलले यासाठी? मुलीने त्यांच्या जावयाच्या समोर थोडं सुनावलं होतं, राहिलेली कसर सुनेने जावयाच्या पुढे सुनावून पूर्ण केली. आता तिच्या सासूला शांत बसणे योग्य वाटलं, कारण त्यांना कळून चुकलं होतं की त्यांची सून घाबरवून भीती घालून गप्प बसणाऱ्यांमधली नाही. जेवढ्या त्या तिला बोलतील त्यांची सून तेवढीच त्यांची इज्जत काढत जाईल. त्यापेक्षा शांत बसलेलंच बरं आहे. ही पण तिच्या सासूची शेवटची वेळ होती.
कारण इथून पुढे त्यांनी मेघाला कधीच कुठल्या गोष्टीसाठी थांबवलं नाही किंवा टोकलं नाही. कारण सुनेच्या सोबतच त्यांची स्वतःची मुलगी पण त्यांच्या विरोधात जात होती. आज मेघाने तिच्या सासूला चांगलीच अद्दल घडवली होती. त्यामुळे यापुढे तिच्या सासूने तिच्या नादी लागायचं सोडून दिलं होतं. कारण ती कुणाच्याही समोर सासूची इज्जत काढायला कमी करत नव्हती.